समाज बंधू आणि भगिनींनो, आपल्या प्रगतीसाठी एक कल्याणकारी संघटन निर्माण झालंय, मातंग समाज संघ. निस्वार्थ भावनेतून समाज हितासाठी झटणारे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट Vikram Gaikwad, मच्छिंद्र सोळशे सर, प्राध्यापक विठ्ठल जाधव, संजय भोंडवे सर, भाग्यवंत लांडगे सर, राजेंद्र त्रिभुवन, सौ नीताताई खुडे, सौ गंगाताई आंभोरे, श्री योगेश बोराडे साहेब आणि शाहीर बापू पवार यांना साथ द्या. शिक्षणाचा जागर या कार्यक्रमात सहभागी व्हा. शिक्षण, रोजगार, व्यवसाय, मार्गदर्शन आणि प्रबोधनाचं कार्य करूया. बुद्धीचं बळ हे शारीरिक बळापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे, म्हणून आपल्या बाळाला शाळा शिकवा. ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा, म्हणजेच जगात ज्ञानच देव आहे, म्हणून ज्ञानार्जन करा.
मातंग वस्तीमध्ये महाराष्ट्र राज्याचं मातंग समाज संघाच्या वतीने आदरणीय साठे सर, जिल्हाध्यक्ष नाडे सर आणि मी स्वतः राजू पवार सरचिटणीस या वस्तीमध्ये दाखल झालो. हेतू उद्देश हाच की मातंग समाज संघाच्या वतीने समाजामध्ये जे अंधाराची जाळी पसरलेली आहे त्या अंधाराच्या जाळीतून मुक्त करावं. असतो मा सद्गमया, तमसोमा ज्योतिर्गमया, मृत्युर्मा अमृतगमया या श्लोकाप्रमाणे अज्ञानातून ज्ञानाकडे, अंधारातून प्रकाशाकडे आणि मृत्यूतून जीवनाकडे नेणारा हा जो दीपावलीचा सण आहे, या सणामध्ये आजही समाज आपला अज्ञानात असाच अंधारात आणि अज्ञानामध्ये खितपत पडलेला आहे. व्यसनाधीनता आणि अज्ञानपणा याच्यामुळे समाज अधोगतीला जात आहे. आणि म्हणून अशाही परिस्थितीमध्ये आपण आपल्या आनंदाचा किंवा आपला सुट्ट्यांचा जो एक भाग असतो तो भाग आपल्या समाजासाठी देणं नितांत गरजेचं आहे. म्हणून आम्ही आज छत्रपती संभाजीनगर येथील मातंग समाज संघाचे जे कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत, गोपाळपूर या ठिकाणी आलेलो आहोत. उद्देश हाच आहे की समाजाला जागृत करणं, प्रबोधन करणं, नेत्र उघडणे आणि जो आज अधोगतीला आणि नाशाकडे चाललेला समाज, अज्ञानपणा, अशिक्षितपणा याने ग्रासलेला जो समाज आहे त्या समाजामध्ये एक जनजागृती करणं, उद्बोधन करणं आणि समाजाला सद्गतीला आणून त्यांची उन्नती आणि त्यांचं जे काही मार्गक्रमण आहे ते एक समाज उन्नत अशा पद्धतीचं झालं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. 20 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबर पर्यंत आपल्याला महाराष्ट्राच्या पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये हे अभियान राबवायचं आहे. परंतु या अभियानाची सुरुवात ॲडव्होकेट विक्रमजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनानुसार छत्रपती संभाजीनगरमधील गोपाळपूर या गावातून आपण करत आहोत. आणि आमचा जो एक छोटासा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये आपण या समाजाला भेट देत आहोत आणि दिवाळीचे जो प्रसंग आहे तो गोड कसा होईल अशा पद्धतीने आपण सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेला आहे. जय हिंद, जय लहुजी, जय अण्णाभाऊ.